चला आज बघूया महाराष्ट्रातील गुप्त आणि अज्ञात स्थळे. महाराष्ट्रात अशी काही गावं आहेत जिथे एकेकाळी भरलेला बाजार, गजबजलेली माणसं आणि संपन्न संस्कृती होती, पण आज ती गाव ओस पडली आहेत, हरवलेली आहेत, अक्षरशः नकाशावरूनच गायब झाली आहेत. ही गाव फक्त हरवली नाहीयेत, त्यांच्याशी जोडलेली आहे भीती, रहस्य आणि लोककथा. चला आज पाहूया महाराष्ट्रातली अशी पाच गावं जी इतिहासाच्या पानात आहेत पण आजच्या डोळ्यांना अदृश्य. जे इतिहासात नाही ते स्मृतीत आहे. कोपरा एक गडेकोटचा, ज्याचं नाव आज कुणालाच माहिती नाही. एक ओस पडलेली वाडी जिथे अजूनही कुठेतरी हलकासा बासरीचा सूर घुमतो. हे गाव आठवणीत आहे पण सरकारच्या कागदावर नाही. कधी काळी इथे सण साजरे व्हायचे, आता सुद्धा थोडक्यातच लोकांच्या मनात विठोबाची वारी भरते. पहिलं गाव आहे शेगावचे गजानन नगरीचे विसरलेले मूळ. आज ज्या शेगावमध्ये श्री गजानन महाराजांचा प्रभाव आहे तिथून जवळच मुळशे गाव नावाचे एक गाव होतं, जे आज पूर्णपणे विराण झालेलं आहे. स्थायिक म्हणतात की या भागात एक प्राचीन नगरी होती जिथे हजारो साधू, व्यापारी आणि शिल्पकार राहत असत. भूकंप, साथ आणि राजकीय उलथापालथीमुळे हे गाव काळाच्या पडद्याआड गेलं, पण आजही काही मूळ समाधी आणि जुन्या विहिरींचे अवशेष आपल्याला तिथे सापडतात. जणू इतिहास आपल्याला हाक देतोय असं. आपलं दुसरं गाव आहे भंडारदरा. खंडित राजघराण्याची सावली. नाशिकच्या अकोले तालुक्याजवळील असलेला भंडारदरा आज प्रसिद्ध आहे जलाशयासाठी, पण पूर्वी इथे सह्याद्रीच्या छायेत लुप्त राजवाडा होत असे असं म्हटलं जातं. स्थायिक आदिवासी कथा सांगतात की इथं एक काळ असा होता की इथल्या राजाची छाया रात्री रंधा फॉल्स जवळ दिसते. पुरातत्व खात्यातील इथे काही गडाच्या पायऱ्या आणि दुर्गम वाटा सापडलेल्या आहेत, ज्याच्यावर आजही अभ्यास सुरू आहे. तिसरं गाव आहे तुर्भे. देवळांच्या आणि खंडरात गूढ शांतता आहे. मुंबईच्या उपनगरीतील तुर्भे हे आज शहराचा एक भाग असला तरी इतिहास सांगतो की इथे पूर्वी एक देवलपूर नावाचं गाव होतं. देवळांनी भरलेलं एक सांस्कृतिक केंद्र, पाण्याखाली गेलेलं अनेक अवशेष, न ओळखणारे शिलालेख आणि स्थायिक लोकांच्या स्मृतीमध्ये आजही काळाचे संदर्भ जिवंत आहेत. तुर्भे डोंगराजवळ रात्री आवाज ऐकू येतो असंही काही लोक म्हणतात आणि यामुळे अनेक वर्षापासून हा परिसर झपाटलेला आहे असं मानतात. आपलं चौथं गाव आहे पुरंदरकडचं विस्मरणातून गेलेलं माळशेज गाव. पुरंदर किल्ल्याच्या पायथ्यावर एकेकाळी माळशेज गाव नावाचं गाव होतं, जे प्राचीन व्यापार मार्गावर होतं. पण शहाजी राजांनी किल्ला मजबूत करताना हा परिसर लष्करी उद्दिष्टासाठी वापरला आणि गाव उद्ध्वस्त झालं. पण इतिहासकार म्हणतात की हे गाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या लष्करात गुप्त होतं. पाचवं गाव आहे जुन्नर.
आदिवासी देवस्थानांनी हरवलेली नगरी. जुन्नरजवळ केव्हाळे नावाचे एक गाव होतं, जे प्राचीन काळी देवांचं गाव म्हणून ओळखलं जात होतं. गाव ओस पडली आहेत, हरवलेली आहेत. आज ही गावं झाडीत लपलेली आहेत, फक्त लोककथांमध्ये जिवंत आहेत. पण त्या सांगतात, आम्ही होतो, आम्ही घडवलं आणि आम्ही अजूनही तुमच्या आठवणीत आहोत. कधी तुम्ही अशा जागी गेला आहात का? जर गेला असाल तर कमेंटमध्ये आम्हाला त्या गावचं नाव नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.